आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. नागपूर वनरक्षकाच्या भरतीसाठी आलेल्या यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्यातील पेटूर येथील रहिवासी सचिन दिलीप लांबट वय अठ्ठावीस यांच्या धावण्याची चाचणी देत असताना दुर्दैवी मृत्यू झाला. शासकीय नोकरीचे स्वप्न घेऊन घरून निघालेल्या या तरुणाचे स्वप्न अर्ध्यावरच मोडले. या युवकाचा मृत्यू कसा झाला याचे कारण शवविच्छेदनाचा अहवाल प्राप्त झाल्यानंतरच कळणार आहे. नागपूर वनवृत्तातर्फे चाळीस हजारपेक्षा अधिक वनरक्षकांची धावण्याची चाचणी घेण्यात आली. सोमवार दिनांक चार अंतिम चाचणी होती, त्यानुसार तयारीही करण्यात आली होती. सकाळी वनरक्षकांच्या भरतीत सहभागी झालेल्या धावण्याची चाचणी सुरू झाली. फिनिश लाईनच्या जवळ आल्यानंतर सचिनला भोवळ आली आणि तो जमिनीवर कोसळला. काही काळानंतर तो पुन्हा उठला आणि धावण्यास सुरुवात केली. मात्र तातडीने इतर उमेदवारांनी त्याला रुग्णालयात दाखल केले. सायंकाळनंतर त्याच्या तब्येतीत सुधारणा झाली होती. वनविभागाने तातडीने त्याच्या आईवडिलांनाही नागपुरात बोलावून घेतले. अचानक रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास त्याची अचानक किडनीच निकामी झाल्यामुळे मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेमुळे परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. वनविभागाचे अधिकारीही युवकाचे प्राण वाचवण्यासाठी प्रयत्न करत होते. सचिनची परिस्थिती हलाखीची होती. वडील शेती करून परिवाराचा उदरनिर्वाह करत होते. सचिनने शासकीय नोकरी मिळवून आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करण्याच्या जिद्दीने तो स्पर्धा परीक्षेची तयारी करत होता. वणी येथे राहून दररोज शासकीय मैदानावर सराव करून अभ्यासिका केंद्रात अभ्यास करीत होता. नागपूर वनवृत्ताने घेतलेल्या वनरक्षकांच्या लेखी परीक्षेत उत्तम गुणांनी उत्तीर्ण झाला होता. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, नागपूर.